तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत कोणती अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अखेर अथर्व वाचवणार मीराचा जीव. तर मीरा आता मंजिरी मॅडमला देणार मूळतोड जबाब. नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. तर आता मंजिरीने घातलेल्या अटीच्या समोर जाऊन मीराने होकार दिलेला असतो. इकडं माया आणि नर्मदाला वाटत असतं की मीरा ही अट कधीच पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे नर्मदा आता मायाला बोलते, आपल्याला काही करून मीराचा टाईम कसा जाणार यावर लक्ष द्यायला हवं. त्यामुळे ते वेदाला त्रास देण्यासाठी परत एक प्लॅन करतात. तर आता नर्मदा आता वेदाच्या खोलीत येते. आता वेदा तिच्या कामात गुंग झालेली असते. तेव्हा नर्मदा आता वेदाला मायाबद्दल आता धमकावत असते. तेव्हा वेदा आता पूर्णपणे घाबरत आता ओरडत असते, ते रडू लागते. तेव्हा हरी आता मीराला सांगण्यासाठी किचनमध्ये पोचतो, कारण की मीराने आता हरीला चोवीस तास वेदावर लक्ष ठेवण्यासाठी सांगितलेलं असतं. तेव्हा मीरा आता बोलते, हरी तू जा, मला मंजिरी मॅडम आणि खास त्या मायासाठी हे अट पूर्ण करायची आहे. मला हे सिद्ध करायचे आहे की मी रामपुरांची सून आहे. आता मात्र हरी बोलतो, धोका धोका. आता मीराला कळतं वेदा संकटात आहे. त्यामुळे ती आता हातातील काम सोडून सरळ धाव आता वेदाच्या रूमकडे घेते. आता अथर्व पायऱ्यांवरून उतरत असतो. इकडं मात्र वेदाच्या काळजीपोटी मीरा आता तिच्या धुंदीत आता पायऱ्यावर धाव घेते. तेव्हा अचानक अथर्व समोर येतो आणि मीरा आणि अथर्वची धडक होते. मीरा खाली पडणारच तितक्यात अथर्व तिचा हात पकडून तिला त्याच्याकडे खेचून घेतो आणि तिला मिठीत घेतो. इकडं मात्र मीरा किचनमध्ये नसल्याने अंबिका आता मीराचं राहिलेलं काम अर्ध्यावर पूर्ण करून ठेवते. आता मीरा खोलीमध्ये जाऊन बघते तर काय, वेदाला आता नर्मदा त्रास देत असते. तेव्हा मात्र मीराला खूपच राग येतो. ती आता नर्मदाला असं काही बोलू लागते की नर्मदा पूर्णपणे शॉकच होते. आता अथर्व समोर सुद्धा आता नर्मदाचा खरा चेहरा आलेला असतो, तिचा ड्रामा समोर आलेला असतो. तेव्हा मीराचा अचानक घड्याळवर नजर जाते. तर दुसरीकडे अनन्या आता मीराच्या काळजीपोटी आता मोदक झाले की नाही ते बघण्यासाठी आता किचनमध्ये येते. तेव्हा मात्र मंजिरी मॅडम तिथं येते आणि बोलते, तू तिथं जाण्याची काही गरज नाही, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? तेव्हा अनन्या तिथून निघणारच तितक्यात मीरा येते. आता मीरा आता अनन्याला बघते. तेव्हा मीरा आता किचनमध्ये जा बघते तर काय, मोदक अर्धेहून जादा झालेले असतात. मात्र आता मोदक अंबिकाने केले आहे हे न कळता मीराला वाटत असतं की मोदक अनन्याने केले आहे, कारण की किचनमधून मीराने आता अनन्याला जाताना बघितलेलं असतं. त्यामुळे आता तिला वाटत असतं की हे सर्व काही अनन्याने करून ठेवलं आहे. तेव्हा मीरा आता राहिलेलं बाकी काम मोदक पटापट आता उरकवून घेते आणि देवीसमोर घेऊन जाते. आता मात्र मीराच्या हातात असलेलं मोदकचं ताट बघून मंजिरीला चांगला धक्का बसतो. हे कसं शक्य होऊ शकते? हे शक्य नाही होऊ शकत, हे काहीतरी गडबड आहे. तर इकडं माया आणि नर्मदा तर पूर्णपणे कोमातच जातात. मित्रांनो, अथर्व आणि मीराची जोडी तुम्हाला किती आवडते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.